आज महानगरपालिकेच्या आज निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सगळे इथं आलेलो आहे. प्रारूप यादी ही खऱ्या अर्थानं 7 तारखेला जाहीर होणार होती आणि ती यादी आज 20 तारखेला जाहीर झाली आणि मग 13 दिवस हे खऱ्या अर्थानं ही यादी लेट झालेली आहे. आणि मग आता 7 दिवसामध्ये, म्हणजे आता राहिलेले 4 दिवस यामध्ये या प्रारूप यादीचं वाचन करावं अशी महानगरपालिकेने निवडणूक आयोगांच्याकडनं हा खऱ्या अर्थानं आदेश आलेला आहे. आणि मग ह्या माध्यमातून आम्ही सर्वच कोल्हापूर महानगरपालिकेचे आजी माजी महापौर असतील, आजी माजी नगरसेवक असतील आणि इच्छुक उमेदवार असतील, या सगळ्यांच्या वतीनं आम्ही इथं आयुक्त मॅडम यांची भेट घेतली आणि मग काही अनेक विषय हे आमच्या निदर्शनात आले. काही गोंधळ देखील आम्हाला या मतदार यादीमध्ये वाटलेला आहे आणि मग ती भूमिका मांडण्यासाठी आम्ही इथं सगळे प्रमुख इथं आलेलो आहे. त्यातले अनेक विषय सांगायचं म्हणलं तर पहिला जो विषय आहे त्यामध्ये आज एका प्रभागातले असे जवळजवळ 1100 नावं ही दुसऱ्या प्रभागात या ठिकाणी आलेली. म्हणजे हा जो काय घोळ आहे हा घोळ मोठ्या प्रमाणात प्रत्येक प्रभागात झालेला आहे. दुबार नावं मोठ्या प्रमाणात आम्हाला या माध्यमातून दिसतात. आज अनेक पत्रकारांनी देखील त्यांच्या पेपरमध्ये ही बातमी दिलेली आहे. त्यामध्ये जवळजवळ 32,250 अशी नावं या ठिकाणी वाढीव आलेली आहेत. पण आमचं म्हणणं आहे की दुबार नावं सोडून ज्याला मतदार यादीमध्ये डबल स्टार केलेला आहे ते जर सोडलं, अनेक अशी नावं आहेत ज्यांना खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कुठेही त्या ठिकाणी मार्किंग झालेलं नाही आहे आणि ती देखील नावं ही आमच्याकडे आहेत. ही या नावाबद्दल काय हा जर प्रश्न विचारला तर आज खऱ्या अर्थानं आयुक्त मॅडमच्याकडे ते त्याचे उत्तर नव्हते, ते म्हणले आम्ही बघून सांगतो. आणि मग असे अनेक नावं आहेत. मग हे कशासाठी आहे, हा घोळ कशासाठी आहे? तर दुबार नावं 32,250 असतील आणि ही नावं सोडून देखील नावं समोर येत असतील तर हा प्रश्नचिन्ह अनेक उमेदवारांच्या आणि इच्छुक उमेदवारांच्या समोर आज या ठिकाणी. त्यातले असे अनेक विषय आहेत हे खऱ्या अर्थानं आम्ही मांडलेले आहेत. काही कुटुंब ज्यांच्या अनेक कुटुंबामध्ये नावं ही वेगवेगळ्या प्रभागात गेलेली आहेत. त्यानंतर अनेक नावं असे आहेत जी खऱ्या अर्थानं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी या ठिकाणी लागलेली आहेत आणि असे अनेक विषय हे आमच्यासमोर आले. आणि मग हे सगळे विषय आज आपण विचार केला तर महानगरपालिकेमध्ये हे आज जे ऑनलाईन त्यांनी अपलोड केलेली मतदार यादी आहे ती मतदार यादी ह्याच्यासमोर कुठलाही फोटो त्या ठिकाणी लावण्यात आलेला नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीचा विचार केला तर तिथं ह्या मतदार यादीमध्ये ऑनलाईन जे अपलोड केलेले तिथं फोटो आहेत. मग जे महानगरपालिकेमध्ये तुम्ही जे अपलोड केलेली फाईल आहे त्यामध्ये काय ना फोटो नाही आहेत, हा प्रश्न देखील आमच्यासमोर आहे. आणि त्यामुळे अनेक प्रश्न हे विचारण्यासाठी आमचे सगळे प्रमुख आज आयुक्तांच्याकडे आलेले आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय एवढा आहे की ही जी नावं आहेत ही आज या पद्धतीनं त्याचं हरकती पूर्ण होणार नाहीत, त्यामुळे ह्याच्यासाठी देखील मुदतवाढ मिळायला पाहिजे, ही एक महत्त्वाची भूमिका आम्ही मांडायला इथं आलो. तर मला असं वाटतं की मयत मतदार असतील, अनेक ठिकाणी मतदार यादी जर वाचन केली तर त्यामध्ये NA अशा पद्धतीचा उल्लेख आहे, काही नावांसमोर त्यांनी क्वेश्चन मार्क अशा पद्धतीचं केलेलं आहे. म्हणजे नक्की हा घोळ कसला आहे, म्हणजे ह्याची क्लॅरिटी देखील अजून महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून असेल, आम्हाला मिळालेली नाही. असे प्रश्नचिन्ह अनेक आहेत, याचं उत्तर आम्हाला मिळणं गरजेचं आहे.